दोन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या गव्हाची लगबग चालली आहे. त्याचं कारण असं आहे की खोडव्यावर तिसऱ्या वर्षाचा दुसऱ्या वर्षाचा काय लोक ऊस काढतात आणि काढल्यानंतर त्याची मशागत करून दुसरं पीक थोड्या दिवसात घेतलं जातं. तर आता ही पेरायचं चाललंय नियोजन. आता इथं आपण सध्या मसाला घेऊन आलो होतो, तर त्या नादानं आता आपण ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. प्रतिम अशी पेरणी चालली गव्हाची. तर बाबांचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय तरी सुद्धा शेतकऱ्याला ही सुट्टी नसती. हे करा जेवाय सुट्टी करा. हो बरं, हे जी करा जेवाय सुरुवात, तोपर्यंत संजूभाऊंची बघू घेतो मी मुलाखत.
नाही घ्या की इथं घ्या जरा.
गहू आता ऊस काढून गव्हाची पेरणी केली, ते काय नियोजन आहे आता?
पेरणी चालू आहे.
गहू केलाय का ज्वारी केली काय?
गहू केलाय.
बरं, आता किती वर्षाचा ऊस होता? 2 वर्षाचा, 3 वर्षाचा?
नाही, 17 महिन्याचा होता. अडचणी केला, लगेच रोटर मारला आणि गहू केलाय.
बर, का बरं असं लवकर काढलं कारण?
काय होतं पुन्हा टनेच गावत नाही.
होय, मग पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी लगेच काढायचं.
हा लगेच काढायचं.
अर्ध्या अर्ध्या लिटरनी चांगलं होतं.
होय.
अर्ध्याला निम्म्याला निम्म ऊसाच टनेच बसतं.
बरं, आता गव्हाला कुठलं बी वापरलंय आपण काय?
या आम्ही हे आणलं या काय केदार
केदार. बर, आणि मसाला आता कुठला पेरला आहे तुम्ही काय?
10-26
10-26. बरं, आता ही खोडक्या बिडक्या आहेत, कसं काय पेरायचं होतं व्यवस्थित कसं काय?
व्यवस्थित जमतं. या आडवं उभं पेरणार आम्ही आता गहू.
हां हां.
असा आहे, आडवा पेरणार, उभा पेरणार,
बरं, सारं कसं टाकणार?
सारा असं
सारं उभं टाकणार, लांबडी खाली भिजल व्यवस्थित, त्यासाठी चालू आहे.
उभं लांबडी खाली भिजली व्यवस्थित. बरं, आता एकरी काय साधारण गव्हाचं उत्पन्न गावतंय काय
साधारण 30 क्विंटल गावतं मला एक.
एकरी? आणि थोड्या दिवसात वावरची पडून ठेवायचं. आता मेहनत काय केली ती? नुसता रोटर मारला का फनलं
नुसता रोटर मारला आणि काही बाकी गेलं नाही, सारं.
डायरेक्ट? आता सारच.
ते काय आमचा एक शिवमामाचा बैल चालू आहे तिकडे, शिवाजी बोलकडे त्याशी केलं ना, नवीन खरेदी केली ना, त्या बैल चालू आहे तो का संजय कचरे आणि त्याचा आमची दोन्ही बैल चालू आहेत.
हो, आपला नवीन आपण घेतलाय बैल. हा, बर बर बर. तुम्ही लांब येणं केलं कसं काय? जिवाळीची मैत्री असल्यामुळं जवळ इतक्या
जेवायची माहिती असल्यामुळे आम्हाला यावं लागतं.
आमचा जवळचा जोडीदार आहे, नाही जवळचा जोडीदार आहे, तर त्यामुळे ते पाठच्याने घेऊन आमच्यासाठी काही करायला तयार आहे.
लांब ना आलाय. हो तेच की.
आता आमचं उद्या पेरायचं, पण आमचं उद्या पेरा ठेवून द्या, आम्ही इकडे आलो.
होय, पण एक मैत्री जिवाळ्याचा संबंध असल्यामुळं आलाय.
जवळ जवळ जवळ.
संमत म्हणून आले.
बरं, आता डोळ्याचं ऑपरेशन झालंय दिसतंय का तुम्हाला? तरी बी आलाय.
हो ना, मग आता आलंच पाहिजे.
माझी
शेतकऱ्याला सुट्टी नसती.
नाही, शेतकऱ्याला सुट्टी नाही कुठं. ते
ते काय कसा दिसणार
हा, गॉगल म्हणजे शेतकऱ्याला जरी ऑपरेशन झालं काय झालं तरी शेतकऱ्याची शेतकऱ्याला कामं करायला लागतात.
काय म्हणतात फळं तरी पाहिजे ना, मग करावीच लागते फळ. हा
तुम्ही बैल मग होती पण त्याला ती सांगलं की नाही घेतलं
सांगा की मग,
बर, मी काय म्हणतोय,
बैल. काय
सांगा की
आता ही जी बैल आहेत आपली, ह्याच्या अगोदर बी आपल्याकडे बैल होऊन गेली, त्यातली एक दोन बैल सांगा आम्हाला.
आहेत का अनुभव सांगा त्यांना, त्यांच्याकडे बघ.
आता ह्यो बैल कुठून आणलाय आपला? बैलाने बगाडात बिन लाकडात बी लय भारी काम केलं ह्या वर्षी.
ह्यो बैल ह्यो बैल गोसापासून घेतलेला आहे, पोपटगिरी.
होय, पोपटगिरी यांच्याकडून घेतलेला आहे, सोमदाई देवस्थान.
हां, पोपटगिरी यांच्याकडे घेतला. हां, समजा.
बर, आणि हा?
हा आता बातेवाडीने घेतला.
बर, आता आपली स्वतःची दोन बैल ठेवायचं कारण काय?
माते
काय नाही, आपल्या छंद आहे म्हणून आपण दोन बैल ठेवली ती अजून.
होय,
देवासाठी, नातासाठी, नातासाठी, बाकी कायच नाही.
हो, नातासाठी.
आणि एक बैल असला की झोपा येत नाही, काय करता येत नाही, स्वतःची दोन्ही बैल असले की टेन्शन.
नाही, दोन्ही बैल स्वतःचे, तसं आपल्या वाळकोळ पण आहे, वाळकोळ तर बी आपलं चांगला आहे, तसं काही हे नाही, कवा बी ज्ञान कवा बी जपा.
होय, पण आणायचं लांब वस्ती असली की तेवढं अवघड पडतं.
नाही, ते तेवढं अवघड पडलं तरी ते केलंच पाहिजे.
हा, शेतकरी म्हणल्यावर ऍडजस्टमेंट करायच लागते.
शेतकरी बांधवांचे ॲडजस्टमेंट केलंच पाहिजे.
आता तुमच्या काळात होऊन गेलेली बैल एक दोन सांगा मला.
माझ्या काळात फक्त एकच बैल होऊन गेला.
हा
बायकाच्या बैलावर झोपलेला सांगा, तिकडे तिकडे तोंड करा.
काय एकच बैल होऊन गेला, छाब्या म्हणून.
हां, छब्या कुठून आणलेला काय?
तो बैल मी कोचवडीत आणला होता.
कोचळेवाडीतून. आता आपल्या बावधनच्या रथात कुठं झोपल्याला?
तो बैल त्या बैलाने माझ्या धुर्वीशिवाय काम कधी केलं नाही.
होय.
हो, त्या काळात आमचा ताळेबान पण होता, येवकार पण होता.
हा,
माझ्यातनं कासरा घ्यायची आणि बैल दुर्वीला घालायची.
बर, कुठं आपला खोता झोपला जायचा त्यावेळेस?
खोता कुठे आपल्याला तिथं नबडील तिथं खोता घालणार.
नंबर येईल तिथं. बर, मग त्या बैलाची आठवण तुम्हाला कायम येते.
वावरातच जास्त घाला.
हो, तेव्हा आठवण काय मिळते. आणि तेव्हा फोटो बाई आहे.
मग त्या बैलासारखा होणे बैल नाही परत, त्या बैलासारखा होणे नाही बैल.
हा नाही, त्या बाजूला एक बैल झाला की गोसापासून घेतला होता बैल.
हा, परत.
हा, परत हिरा म्हणून बैल होता.
बर.
रविकांत बगाड होतं का त्या वर्षी बैल मी तो 4 वेळा झोपला होता.
हा, बर. होय.
हां, मला पोपटगिरीने शिव्या दिल्या, कशाला मला घाला म्हणला 4 वेळा बैल झोपतीस.
हा
फक्त माझी एक भूमिका होती, गाडा आपल्या आपल्या तर्फत आहे, बगाडे आपला आपला आहे, जिथं नडेल तिथं बघा बैल घाला घाला.
हा हा. आणि ते नियमच आहे, जी बगाड्यात जे भावकीत असतं त्या कामच असतं, जिथं कोण घालत नाही तिथं बैल बगाड्याची बैल असतात.
हो हो, नाही,
माधव पण बैल मागून घेतला ना आपल्या, मग पुढं बोलून बघ, तिकडे बघा.
माझं पण माझा एक बैल भाव घातला होता बरं का.
हा
माधव
एक वर्षे माझ्यापेक्षा बैल होता मोठा, आणि त्यांनी तो बैल आला वाटायला बघितला, जाता बैल चोपला होता.
हा हा,
आणि त्या वर्षी पाऊस पडला होता भरपूर, गाडा बुट्याबरोबर चालला होता.
बर
पण त्या बैलानं जशी आपण गाडी बांधावर उतरवतो अशा पद्धतीने गाडा खाली उतरला होता आणि गेला. आणि त्या टायमाला माझं पण माझ्याकडे आले, मला म्हणजे तुझा बैल माझ्या बैलात पाहिजे जाताना.
बर.
दुर्वीला झोपला.
फक्त बैल लय जागा बरा गेला तेवढं सांभाळायचं, कोणाला दगा झोपा घातला नाही पाहिजे, एवढी त्यांनी भाषा वापरली.
हा.
आणि तो बैल त्यांनी आपल्या बैलात घातला होता. काय तेवढी आठवण माझ्या दोन बैलाची माझी चांगली आहे.
म्हणजे स्मरणात राहिल्या ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडून गेलेल्या आहेत.
हो, गमून गेले.
बरं, आता माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. चालू द्या तुमची पेरणी.
त्या बैलाचं घ्या.
मित्रांनो, अशा काही गोष्टी आयुष्यात घडलेल्या असतात, ती माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंत ती विसरत नसतात. अतिशय देखणी, सुंदर आणि सुरेख अशी बैलं ती पण आहेत आणि ही पण आहेत. आणि हा पलीकडचा शिवा मामांचा बैल आहे, नवीन खरेदी. आणि हा आपल्या संजय कचरे यांचा हा अलीकडचा नवीनच आहे. अप्रतिम. बघा, त्यांना चाला येत नाही तरी पेरणी चालली. शेवटी शेतकऱ्याला करणं भाग आहे आणि त्यांचं दोन्ही हात सांगायचं म्हणजे चालू कामात निसटतात आणि ते बसवलं की एक तासभर काय त्यांना सुचत नाही. असं ही शेतकऱ्याचं जीवन आहे. शेतकऱ्याचा संघर्ष सांगेल एवढं कमी आणि करल एवढं शेतकऱ्यानं त्याच्यासाठी कमी. कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काय शेतकऱ्यानं करायचं? आता गहू जास्त झाला की गव्हाला दर कमी येणार, असं झालं. ह्याचं कारण काय आहे की जास्त प्रमाणात स्टोरेज केल्यामुळं प्रत्येक गोष्ट त्याला दर नाही, असं झालेलं आहे. नवीनच बैल असल्यामुळं व्यवस्थित त्याला चालायची माहिती, चांगलं चालतंय, त्याला वळण चांगल्या पद्धतीचं आहे. अप्रतिम असा सुरेख दोन्ही बैल एक नंबर. फन सोडानात काय होणार. चार बैल, पाच बैल तिथं. मला बैल आणलाय ती.
पहिलंच काय केलं माहिती का मी?
हां.